नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरातील जिन्याच्या वास्तूबद्दल माहिती देणार आहे. वास्तुशास्त्रात जिना बसवण्याचे खूप महत्त्व आहे, कारण जिना ज्या दिशेला असतील त्या दिशेला जडपणा निर्माण होतो. शिवाय त्यामुळे निर्माण होणारा जडपणा हा एक प्रकारचा स्थिर भार असतो, म्हणजेच असे वजन जे हलवता येत नाही किंवा हलवणे खूप कठीण असते. म्हणूनच जिना योग्य दिशेने असणे खूप महत्त्वाचे बनते. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार जिन्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत, जिना जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात आणि जिन्यासाठी वास्तू उपाय. चला सुरुवात करूयात जिन्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत. जिन्यासाठी सर्वोत्तम दिशा कोणत्या आहेत हे जाणून घेण्यापूर्वी जिना कधीही कोणत्या दिशेने असू नये हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. जिना कधीही ईशान्य, ब्रह्मस्थान आणि नैऋत्य दिशेला नसावा, कारण या दिशांना वास्तुपुरुषाचे डोके, पोट आणि पाय यांचा समावेश असतो, जे अतिशय संवेदनशील असतात आणि या भागात कधीही कोणत्याही प्रकारचे स्थिर वजन असू नये, कारण स्थिर वजन या दिशांची ऊर्जा दाबू शकतात, त्यामुळे अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. आता आपण जाणून घेतले की जिना कोणत्या दिशांना नसावा. आता आपण जाणून घेऊयात जिन्यासाठी सर्वोत्तम योग्य दिशा कोणत्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशा नेहमी बंद आणि जड ठेवाव्यात आणि जिना ज्या दिशेने असतात त्या दिशेने जडपणा निर्माण करतात. म्हणून नैऋत्य दिशा सोडून पश्चिम आणि दक्षिण दिशेला जिन्यासाठी चांगल्या दिशा मानल्या जातात. आता आपण बघितले की जिन्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत. आता आपण बघणार आहोत जिना जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात. जर जिना उत्तर दिशेला असेल तर आर्थिक अडचण येण्याची शक्यता असते. ईशान्येकडील भागात जिना असेल तर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, विशेषतः डोक्याशी संबंधित. पूर्वेकडे जर जिना असेल तर नाव आणि प्रतिष्ठा गमावू शकतो. आग्नेय दिशेला जिना असेल तर कामात विलंब आणि वायफळ खर्च होऊ शकतात. जर जिना नैऋत्य दिशेला असेल तर याचा अर्थ असा की तुमचे मास्टर बेडरूम नैऋत्य दिशेला नाही, जो एक मोठा वास्तुदोष आहे. तसेच त्याशिवाय कामातही अडथळे येऊ शकतात. वायव्येकडे जर जिना असेल तर नातेसंबंधांमध्ये समस्या आणि कायदेशीर समस्या उद्भवू शकतात. जर ब्रह्मस्थानामध्ये जिना असेल तर सतत समस्या निर्माण होऊ शकतात. आता आपण समजून घेतले की जिना जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात. आता आपण बघूयात जिन्यासाठी वास्तू उपाय.
जिना हा घड्याळाप्रमाणे असला पाहिजे, म्हणजे जेवढा आपण जिन्यावर जातो तेव्हा ते उजव्या बाजूला वळले पाहिजे. घड्याळाच्या उलट्या दिशेने वळणारा जिना टाळला पाहिजे. तुमच्या घराच्या जिन्याखाली कधीही शौचालय, स्वयंपाकघर, अभ्यासाचा टेबल किंवा बसण्याची किंवा झोपण्याची व्यवस्था थेट नसावी. ही जागा तुम्हाला रिकामी ठेवायची आहे किंवा साठवणुकीसाठी तुम्ही ही जागा वापरू शकता. जिन्याच्या पायऱ्या नेहमी विषम संख्येत असाव्यात, जसे 5, 7, 9 आणि 11. जिना कधीही मुख्य दरवाजासमोर ठेवू नका. जिन्यासाठी गोलाकार किंवा सर्पिलाकार टाळावा. जिन्यासाठी तुम्हाला गडद रंग टाळावा लागेल. तुम्ही कोणतेही हलके रंग वापरा. चला आता जाणून घेऊयात जिन्यासाठी वास्तू उपाय. एकदा का जिना चुकीच्या दिशेला बनवला गेला तर त्या योग्य दिशेने हलवणे अत्यंत कठीण होऊन जाते. त्यामुळे जिन्याच्या दोषांवर 100% उपाय नाही. उपायांमुळे तुम्हाला काही प्रमाणातच ऊर्जेचा समतोल साधता येतो. उपायांसाठी जर जिना चुकीच्या दिशेने असेल तर त्या त्या दिशेच्या दोषानुसार त्या त्या दिशेला तुम्ही तांब्यापासून बनवलेले पवित्र यंत्र स्थापित करावे. यंत्राचा प्रकार जिन्याच्या दिशेवर आधारित असेल. यंत्र हे तांब्याचे आणि सिद्ध केलेले असावे. तसेच यंत्रासोबतच एक पिरॅमिडसुद्धा स्थापित करा. जर तुमच्या घराच्या जिन्याला एकापेक्षा जास्त मजले असतील तर प्रत्येक मजल्यावर यंत्र आणि पिरॅमिड लावावे. हे काही वास्तू उपाय आहेत जिन्यासाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा फायदा सर्वांनाच होईल. तसेच काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.